अकोला जिल्ह्यातील अ, ब- असलेल्या मूर्तिजापूर तालुक्याचा जर विचार केला तर मूर्तिजापूर शहरामध्ये ठिकठिकाणी मोठमोठे गड्डे पडल्याचे दिसून येत आहे. मूर्तिजापूर शहरातील मुख्य रस्ता समजल्या जाणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जुनी वस्ती चौक अ, जुनी वस्ती या सतरा कोटी अ, रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत या रस्त्याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. मात्र अल्प कालावधीतच या रस्त्यांना ठिकठिकाणी मोठमोठे गड्डे पडलेले आहेत. तर कारंजा रोड ते अ, मूर्तिजापुरातील जुनी वस्ती स्थित असलेल्या उड्डाणपूल चौकामध्ये जर बघितलं, रस्त्यावर आपण बघू शकता माझ्या पाठीमागे कशा प्रकारे मोठमोठे गड्डे पडल्याचं पाहायला मिळत आहे. तर या अ, ब- रस्त्याने जर वाहन चालकांना वाहन चालवायचं असेल तर मोठी कसरत करावी लागत आहे. नव्हेच तर या रस्त्याने येत असताना किंवा जात असताना मोठ्या कसरतीचा सामना करत अपघातास जणू हे खड्डे निमंत्रण देत आहेत की काय, असा प्रश्न विचारल्याशिवाय राहत नाही आहे. माझ्या अ, सोबत आहेत काही नागरिक, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत नेमका या अ, गड्ड्याबाबत त्यांना कसं वाहन चालवताना काय त्रास होत आहे आणि कशा प्रकारचा. काय सांगशील दादा, हा जो अ, गड्डा आहे?
रोड खूप खराब आहे. मूर्तिजापूरमध्ये खूप त्रास आहे रोडचा.
अ, मूर्तिजापुरातले गड्डे पाहिल्यानंतर काय वाटते?
असं वाटतं गाडी जाते बा गड्डे बिड्ड्यात म्हणून जरासं काहीतरी गड्डे बुजवल्या गेले पाहिजे असं वाटते.
गाडीला काही त्रास काही त्रास उद्भवतो का आपल्या शरीराला?
हा, शरीरात झटके लागते थोडेसे.
अ, नाही, खरं तर आता तुम्हीच पहा ना, जवळ शाळा आहे आणि शाळेच्या समोरच मोठमोठे गड गड्डे झालेले आहेत. नगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष देऊन हे गड्डे बुजवायला पाहिजे, कारण सध्या पावसाचं वातावरण आहे, गड्ड्यांमध्ये पाणी साचते, रात्री बेरात्री लोक स्पीडमध्ये राहतात, अपघात होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. यावर नगरपालिका प्रशासनाने रस्त्याकडे थोडंसं लक्ष देऊन हे काम करावं असं मला वाटते.
मूर्तिजापूर शहरातील एक दयनीय अवस्था झालेली आहे. ते कारंजा रोड ते अ, मूर्तिजापूरमध्ये उड्डाणपुलापर्यंत जो रस्ता आहे आणि अ, भगतसिंग चौकापासून तर शिवाजी चौकापर्यंत अतिशय अ, अ, दुरावस्था या रस्त्याची झालेली आहे. खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे हेच जनतेला कळत नाही आहे आणि नाहक तारेवरची कसरत या माध्यमातून आपल्याला गाडी चालवताना करावी लागत आहे. तर प्रशासनाने याच्यावर तात्काळ लक्ष देऊन ते रस्त्याची दुरवस्था जी दुर्व्यवस्था झालेली आहे ती सुरळीत करावी अशी ही माझी मागणी राहील.
मूर्तिजापूरवरून मी प्रतीक कुरेकर, Bharat चोवीस तास न्यूज, अकोला.